श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण कितीही पैसा कमवा, जर टिकत नसेल तर गुरुवारी हा स्वामींचा प्रभावी उपाय केल्याने नक्कीच याचा तुम्हाला फायदा होईल. आपण हा उपाय घरच्या घरी करू शकतो, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग त्या उपायाबद्दल जाणून घेऊया. आपलं घर हे प्रत्येकासाठी आपलं सर्वस्व असतं. आपलं घर व्यवस्थित राहावं यासाठी सर्वजण जीवाचं रान करतात, खूप कष्ट करून पैसा कमवत असतात. घर चांगलं ठेवायचं असेल किंवा घरातील सदस्यांना निरोगी आणि हसरं ठेवायचं असेल तर पैशाची गरजही भासतेच. मात्र अनेक बाबतीत असं पाहायला मिळतं की त्यांना कितीही मेहनत केली, कितीही पैसा हाती आला तरी तो काय टिकत नाही. गुरुवारचा दिवस असल्यावर ज्याच्या हाती लक्ष्मी टिकत नाही त्यांनी काही उपाय केल्यास पैसा हाती टिकतो अशी शक्यता सांगितली जाते. काही अशा गोष्टी आहेत ज्या गुरुवारी आवश्यक केल्याने तुम्हालाही हाती पैसा असल्याचं किंवा टिकल्याचं समाधान नक्कीच मिळेल. घरात तुमच्या किंवा तुमच्या परिवारातील सदस्यांच्या हाती पैसा टिकत नसेल तर गुरुवारी घराच्या मुख्य दारावर गुलाल शिंपडावा. त्या गुलालावर शुद्ध तुपाचा दोन मुख असलेल्या दोन वाती दोन्ही बाजूनी प्रज्वलित केलेला दिवा लावावा. दिवा लावताना भविष्यात घरात धनहानीपासून वाचव अशी प्रार्थना करावी. दिवा विझल्यावर तो वाहत्या पाण्यात प्रवाहित करावा. सलग 11 गुरुवार हा उपाय केल्यावर घरातील किंवा व्यवसायाच्या ठिकाणी मुख्य दरवाजात एक कोपरा गंगेच्या पाण्याने धुवून घ्या. यानंतर तिथे एक स्वास्तिक बनवा. त्या स्वास्तिकावर हरभरा डाळ आणि थोडा गूळ ठेवावा. काही वेळानंतर त्या स्वास्तिकाकडे लक्ष द्या. जर स्वास्तिक खराब झाला असेल तर सर्व साहित्य एकत्र गोळा करून प्रवाहित करा. गुरुवारी श्री गणेशासमोर मोदकाचा नैवेद्य ठेवून गणेशांना स्मरण करावा आणि त्यांना आपली समस्या सांगावी. श्री गणेश विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पासमोर धूपदीप लावा आणि त्याची आरती करा. पैशाची संबंधित दोष दूर होतील. शुक्ल पक्षातल्या गुरुवारापासून हा उपाय करावा आणि पुढच्या गुरुवारापर्यंत हा उपाय रोज करावा. पुष्प नक्षत्राच्या वेळेस गुरुवारी सूर्योदयाच्या एका तासात किंवा सूर्योदयाच्या वेळेस कच्च्या सुताचे 11 वेटोळे करा. पाण्यात केशर विरघळून घ्या, त्यात हे सूत भिजवा. मग हे केशरी सूत भगवंताच्या चरणी ठेवा आणि आपल्या मनातील इच्छा देवाला सांगा. गुरुवारी काम करत असताना हे सूत आपल्या शरीराजवळ ठेवा. हातात, मनगटावर किंवा गळ्यात तुमची इच्छा आहे तिथे ते सूत बांधा. नक्कीच याने तुम्हाला फायदा होईल आणि सर्व अडचणी दूर होतील. असं केल्याने तुमच्या सर्व पैशाच्या समस्या मिटतील आणि पैसा हा घरामध्ये टिकून राहील आणि तुमची प्रगती होत राहील. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि सोपा उपाय आहे, नक्कीच करून पहा, याचा फायदा नक्कीच तुम्हाला मिळेल. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.